नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काजू मशरूमची भाजी बघणार आहे, कशी बनवायची ती. ह्याच्या आधी पण आपण ओल्या काजूची भाजी केलेली आहे, पण नुसती काजूची केली, काजू बटाट्याची, आणि मशरूमची पण भाजी केली मशरूम मसाला म्हणून. आज आपण दोघांचं कॉम्बिनेशन करून मशरूम आणि काजूची भाजी करणार आहे, mashroom kaju masala. चला तर मग mashroom kaju masala बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे माझे ह्याच्या पुढचे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
काजू मशरूमच्या भाजीसाठी हे एक पॅकेट मी मशरूम घेतले, असे पातळ पातळ कापून घेतले, छोटे छोटे एकदम सफेद कोवळे घेतलात की हे आतून काळं नाही निघत. हे एकदम ताजे आहेत, एकदम छोटे छोटे घेतलेत मी, त्यामुळे ते आतून अजिबात काळे नाही आहेत, सफेद आहेत. हे असे लांबट लांबट कापले आहेत. आणि हे काजू घेतलेत, काजू पाण्यात भिजत घातलेले हिरवे काजू उकळत्या पाण्यात मी हे करून घेतलेत, धुवून घेतलेत, म्हणजे त्याचं सर्व चीक वगैरे निघून गेला आणि त्याची सालं काढून घेतलीत अशी हिरव्या काजूची. आता ग्रेव्हीसाठी मी हे दोन कांदे घेतलेत कापून आणि हे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चार पाच लसणीच्या पाकळ्या आहेत आणि एक इंच आलं आहे आणि ह्या लाल संकेश्वरी मिरच्या आहेत त्या रंगासाठी घेतल्या आहेत आणि तिखटाला पण आहेत ह्या, त्याने आपल्या भाजीचा छान रंग येणार आहे, त्या भिजत घातल्या आहेत. हे सर्व मी मिक्सरला वाटून घेणार आहे. अशी कांद्याची आपण छान पेस्ट करून घेतले, लाल मिरची, हिरवी मिरची आणि आलं आणि लसूण होती. ते आता आपण गाळून घेऊया थोडं, म्हणजे आपलं स्मूथ होईल ग्रेव्हीचं बॅटर. हे सर्व गाळणीवर काढून घेणार आहे मी आणि सर्व गाळून घेणार आहे वाटण. हे असं स्मूथ आपला ग्रेव्ही तयार झाले. आता याला तडका देऊया आपण. गॅसवर कढई ठेवले, एक ते दीड चमचा तेल टाकते त्याच्यात. तेल चांगलं तापायला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे चार काळ्या मिरी घेतलेत, लवंग घेतलेत का चार, आणि हे एक दालचिनीचा तुकडा आहे, त्याच्यावर आपली पेस्ट टाकायची आहे. सर्व पेस्ट टाकले मी. हे चांगलं तेल तेलावर आपल्याला पेस्ट परतून घ्यायचे छान, ग्रेव्हीला आपल्या चांगलं तेल सुटेपर्यंत. कांदा आपला चांगला भाजतोय तोपर्यंत हे टॅमॅटो पण आपण त्याच मिक्सरला लावून घेऊया भांड्याला, त्याची पण पेस्ट करून घेऊया टॅमॅटोची. टॅमॅटोची पण छान बारीक पेस्ट झाली, ती पण आपण या गाळणीवरच गाळून घेऊया, त्याच गाळणीवर.
असं छान सर्व गाळून घेतलं आहे मी. ह्याच्यामुळे आपल्या भाजीचं टेक्स्चर छान स्मूथ होतं. असा हा चोथा राहिला आहे. कांदा आपला छान भाजला आहे तोपर्यंत आता त्याच्यावर आपण टॅमॅटोची ग्रेव्ही टाकूया. आता ही टॅमॅटोची प्युरी पण छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आपल्याला, जास्त फास्ट नाही करायचे. असा मसाला आपला छान भाजला आहे, टॅमॅटोची ग्रेव्ही पण. त्याच्यात हे काजू टाकते मी. काजू आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत म्हणून मी आधी काजू टाकले आहेत. हळद टाकते छोटा चमचा, एक चमचा गरम मसाला, एक आणि अर्धा टाकते, एक छोटा चमचा धने पावडर टाकते. हे सर्व मिक्स करायचं आहे. ह्याच्यात पाणी घालून शिजवून घेणार आहे मी काजू, कारण काजू शिजायला थोडा वेळ लागतो. मशरूम लगेच शिजतात. मशरूम पण टाकले आहेत मी. मशरूम टाकून झाकण ठेवूया. मशरूम टाकल्यावर असं आपल्या भाजीला पाणी सुटतं. आधी काजू घालून मी पाणी घालून थोडं काजू शिजवून घेतलेले, पूर्ण पण नाही शिजवलेले, अर्धवटच शिजवलेले. अजून आपले काजू थोडे शिजायला पाहिजे. आता मशरूम बरोबर ते शिजतील चांगले. मशरूममुळे पाणी पण सुटलं आहे भाजीला. परत झाकून ठेवूया याला आपण. छान गळले आपली भाजी, मशरूम पण छान आपले शिजले, काजू पण शिजले, कलर पण छान आले आपल्या भाजीचा. मीठ घालायचे चवीनुसार एक चमचा, कसुरी मेथी पण घालायची वरून थोडी, कोथिंबीर घालून रेडी आपली भाजी सर्विंगसाठी. अशी ही आपली काजू आणि मशरूम मसाला रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.